चला आता उद्या आपण कुठे जाणार आहे? हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज मला सुट्टी आहे आणि मी आता आदू आणि दिशू शाळेत गेले, त्यांना सुट्टी नाही आहे. तर चला मी आता पटपट देवपूजा करते, कारण की ना मला मी गावावरून ना भाजीपाला थोडाफार आणलेला होता ना, आ म्हणजे पाठवला आहे. तर तो काय काय आणलेला आहे ते तुम्हाला दाखवते थोडा. मी आधी देवपूजा करते, नंतर बोलते तुमच्यासोबत. चला. तर देवपूजा तर झाली माझी. मला केसांना मेहंदी पण लावायची आहे, तर म्हणून मग हेअर वॉश केले. आणि इथं ना मस्त छान वांगी आणली आहे गावाकडनं, ग्रीन कलरची ही वांगी. आणि हे गिलके, त्याच्यानंतर चवळीच्या शेंगा आहे, तर मी तुम्हाला दाखवते. त्याच्यानंतर हा आहे लसूण, लसूण आहे. त्याच्यानंतर ए बापरे, हे बट्ट्यांचं पीठ आहे, वरमबट्टी करतो ना त्याचं पीठ आहे. तर ते वरमबट्टीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेलच नंतर. आणि याच्यामध्ये आद्विकला फुटाणे खूप आवडतात ना, तर गरमागरम गावाकडचे फुटाणे. तर मी नेहमी या डब्यामध्ये ना भरूनच ठेवत असते फुटाणे, कारण की आद्विकला फार आवडतात फुटाणे सुद्धा. आणि फुटाणे हे घेऊन आलेले आहे, पॅक करून दिले नरम पडू नये म्हणून. तर हे फुटाणे हम्म खूप छान आहे. तुम्हाला दाखवते पूर्ण. लसूण आहे, हे गिडके, याच्यात आहे वांगी मस्त हिरवी, हे आहे गावाकडची चवळी, हे फुटाणे आणि हे बटांचं पीठ आहे. तर आईने इतकं सारं पाठवलेलं आहे गावाकडनं. तर आता हे फुटाणे ना मी याच्यात भरून ठेवते. तर आता भाजी सगळ्या टिफिनमध्ये मी पत्ताकोबी दीदीला बनवली होती, आता याच्यातूनच काहीतरी गरमागरम बनवून घेते. दीदी पण येईल आता तो नंतर बारा वाजता जेवायला. तर चला मी पटकन स्वयंपाक पण बनवते, मेहंदी पण लावून घेते, मग नंतर तुमच्याशी बोलते.
तर मला ना उद्या गावाला पण जायचं आहे रक्षाबंधनसाठी नाशिकला. तर त्याच्यामुळे मग मी ना गावाला जाण्याआधी म्हटलं घरातलं सर्व नीटनेटकं आवरून देते. तर आदू दिशू शाळेत गेले ना तर निवांत मला आवरणं पण सोपं झालं. ते दोघं असतात ना खूप मस्ती करतात आणि त्याच्यामुळे मग माझ्या आवरायला लईच इकडून तिकडून म्हणजे ना करायला जाते एक आणि होतं दुसरं. त्याच्यामुळे आज निवांत माझं आवरणं पण होतं आणि खूप दिवसातून अशी एकटी राहिली ना तर इतकं छान वाटतं ना, मस्त एकटं निवांत, कटकट नाही, बोलणं नाही, एकदम शांत होते. कारण की सतत शाळेत बडबड बडबड, घरी पण मुलांची बडबड, असं निवांत मला वेळच मिळत नाही. पण आज इतका छान निवांत वेळ मिळाला ना, माझी कामं आणि शांतता घरामध्ये मला असं खूप आवडतं, पण मला असं वेळच भेटत नाही. तर आज भेटला, मला सुट्टी आहे म्हणून भेटला, नाही तर पॉसिबल नव्हतं, पण झालं आज पॉसिबल. तर त्याच्यामुळे मग गावाकडनं आलेला सर्व भाजीपाला, बट्ट्यांचं पीठ होतं ना, ते सर्व मी ठेवून देत आहे फ्रीजमध्ये, व्यवस्थित ठेवून देते, कारण की मी चालली गावाला उ उद्या. तर त्याच्यामुळे मग ह्या गोष्टी पटकन व्यवस्थित आवरस आवरून घेते. परत दळण वगैरे आहेत ना ते काढून जाते, म्हणजे दळून दळलेलं राहिलं का म्हणजे मला कसं लगेच स्कूलच स्कूलचं काम स्टार्ट होऊन जाईल, त्याच्यामुळे मग मला मध्ये वेळ पण भेटणार नाही. त्याच्यामुळे ना ब सर्व म्हणजे कपड्यांचं काम करून घेते, कपडे वगैरे वॉश करून सर्व ठेवून देणार आहे नीटनेटकं. त्याच्यानंतर भाजीपाला घरात, परत डब्यांमध्ये मसाल्याचा डब्बा इवन सर्व असं नाही का सर्व ठेवून जाते, कारण की दिशू आणि दिशूचे पप्पा घरी राहणार आहे, फक्त मी नादू जाणार आहे. त्याच्यामुळे मग सर्व तयारी नीट करून जाते. तर तिचं माझं सकाळी धावपळ चालू आहे. तर मी आज मस्त मग मेहंदी पण लावून घेतलेली आहे केसांना. तर खूप दिवस झाले, बरेच दिवस झाले मी मेहंदी वगैरे काही लावली नव्हती आणि केस जेव्हा थोडे गळायला लागतात ना, मेहंदी लावली ना तर बऱ्यापैकी कमी होतात. हे मला स्वतःला आहे माझा त्याचा अनुभव की जेव्हा मी खूप असे गळायला सुरू झाले की मग मी मेहंदी लावते, तर माझं म्हणजे बऱ्यापैकी हेअरफॉल थांबतं. तर म्हणून मग मी लावली, म्हटलं चला लावून घेते. आणि काय, कारण की आता क्लायमेट पण बरंच चेंज झालं, त्याच्यामुळे मग थोडेसे केस गळायला लागले होते माझे पण. तर मग ह्या कोट्या आहेत ना, ह्या कोट्यांमध्ये मी सर्व धान्य ठेवत असते. आता इथं गहू आहे, तर गहू काढून घेते मी, पाच किलो गहू वरती काढून ठेवते, सर्व नि सर्व पाखडून वगैरे निवडून ठेवून देणारे पिशवीमध्ये भरून सर्व, म्हणजे ते दळण करून वगैरे ठेवतील, मी आल्यावर मग नंतर ठेवून देईल नीट व्यवस्थित डब्यांमध्ये. तर तेच मी आज म्हटलं चला करून घेऊयात, कारण की तिकडनं आले ना परत घाई गडबड होईल, कारण की त्याच्यानंतर लगेच मग गणपतीची तयारी, बऱ्याचशा तयारी आहेत आता मला त्या करायच्या आहे. म्हणून मग माझं गावाचं काम करून येते, मला जायचं आहे. कधीचा माझा भाऊ आलेला आहे रशावरून, मला जाणं झालंच नाही, म्हणून म्हटलं आता जाऊनच येते मी. तर मॉर्निंग रुटीनमध्ये इतकं छान ना, सर्व मुलं श शाळेत गेली की असं सकाळच्या वेळेत माझी झटपट कामं होऊन जातात. तर सकाळचं असं माझं रुटीन मस्त छान होतं. आणि आज तुम्हाला तेच दाखवायचं होतं सुट्टीचा दिवस. आणि जेव्हा ऑफिस वर्क असतं ना, जेव्हा बाया काम करतात, ऑफिसला जातात, त्यावेळेस आहे ना घरचा असं अनुभव होता येत नाही आपल्याला. तर खूप दिवसानंतर असा अनुभव घेता येतो घरी राहण्याचा. तिथं बघा पाहू शकता मी दळण वगैरे करून ठेवलं आहे. ज्वारी दोन किलो आणि गहू पाच किलो असे काढून ठेवले दळणासाठी. तेवढ्यात गावाकडनं आलेल्या भाज्यापैकी चवळी होती गावाकडची, मग ती म्हटलं करून घ्या. स सकाळची पत्ताकोबी होती थोडीशी, तर ती पत्ताकोबी मी काढून ठेवते. आणि ह्याच कढईमध्ये म्हटलं चला नुसते अशी फ्राय करायची होती मला, तर खूप टेस्टी लागतं आणि ताजे ताजे आहे ना, म्हणून म्हटलं चला लगेच करूनच घेते. तर म्हटलं चला आता ग झालं की जेवण वगैरे पण करून घेईल. मी सकाळी नाश्ता वगैरे काही केलं नव्हतं, चहा घेतला होता फक्त ब्लॅक टी. तर म्हणून म्हटलं मग राहू देत, म्हटलं आता लगेचच जेवण करून घेते. आणि इतकं छान मस्त होती ना चवळी. आणि गावाकडनं मागच्या वेळेस मी आणली होती ना शेतातली, इतकी छान झाली होती, इतकी भारी ना. तर सर्व एकाच दिवशी मी स एवढी केली होती, सर्वांना इतकी आवडली, सर्वांनी खाल्ली. तेव्हा माझ्या नणंदबाई पण आल्या होत्या घरी, तर आम्ही सर्वजण खूप एन्जॉय केला त्यावेळेस आठ दहा दिवस. तर त्या आठ दहा दिवसासाठी होत्या आलेल्या, मस्त मज्जा आली होती. तर इथं सर्व मस्त छान मस्त मसाला वगैरे करून ठेवलेला होता, म्हणून झटपट माझी भाजी झाली. आणि मी ना आठ आठ दिवसाचा मसाला करून ठेवत असते, म्हणजे जेणेकरून माझ्या भाज्यांना लवकर होतात मसाल्याच्यासुद्धा. मग मी नेहमी असं करते, म्हणून मला स्वयंपाकाला वेळ लागत नाही, वेळेमध्ये स्वयंपाक होऊन जातो माझा झटपट. जेव्हा मसाल्याचं पण ऐन टायमाला ठरलं ना की भाजी करायची, मग कांदा घ्या भाजा, खोबरं घ्या भाजा, हे करण्याची गरज नाही, मी ऑलरेडी तो मसाला करून ठेवत असते. तर माझ्या इकडे मी भाजीला फोडणी देऊन दिली आणि लगेचच लादी पुसून घेते. म्हटलं दिशूला होणार नाही आणि त्याच्यामुळे म्हटलं मग बाकीच्या गोष्टी आजच्याच नीट आवरून घेते, दोन दिवस करतील मॅनेज. मी फक्त जायचं एक दिवस आणि एक दिवस राहणार आहे आणि लगेच येणार आहे, म्हणून मग ते दोन दिवस त्यांना ॲडजस्ट करायला लागेल. तर म्हणून मग अशा पद्धतीने मी सर्व मॅनेज इथं करून जाते त्यांच्यासाठी. तर इथं हॉल पण पुसून घेते मी. आणि खूप म्हणजे कधीच मी दिशूला एकटं असं सोडलं नव्हतं, तर आज फर्स्ट टाईम असं आहे की दिशू घरी इथं पुण्याला राहणार आहे. मग म्हणून म्हटलं मग सर्व नीटनेटकं ठेवून घेते, म्हणजे तिला पण नाही का काही प्रॉब्लेम नको. तर असं व्यवस्थित सर्व आवरून विवरून ठेवते, म्हणून माझं ते सकाळची धावपळ चालली होती. आणि ते बा बरंचसं मी काही शूट नाही केलं बाकीचं, कारण की आता खूप कामं, इतकी कामं पडली ना, मी म्हटलं पटापट ती आवरून घेऊया. तुम्हाला थोडंफार मी शेअर केलंच आहे तुमच्यासोबत. तर बऱ्यापैकी माझी कामं आवरली. आता फक्त मशीनला कपडे लावायचे राहिले, कारण की म्हटलं दिशू आणि आदू आले का त्यांचे दोघांचे ड्रेस पण मशीनला टाकायचे होते ना म्हटलं, तर त्याच्यामुळे मग मी थांबवले. ते दोघं आले की मग ते कपडे पण एकत्रच लावून देईल, त्याच्यामुळे मग ते कपड्यांचं ठेवलं आहे मी. तर मस्त छान सकाळी सर्व आवरलं नीटनेटकं. आणि आज इतकं ना दोन मुलं नसताना इतकं पटापट आवरलं गेलं लगेचच. मग मी आता टी व्ही बघता बघता जेवायला बसले आणि जेवण करून घेते आता. मस्त भाजी होती आणि इतकी छान वास घरामध्ये येत होता ना गावरानी.
आपल्या गावाकडच्या भाज्यांचं एक भारीच असतो नाही का टेस्ट. तर इतकी छान ही भाजी झाली होती ना, यम्मी. नुसती मी फ्राय केली होती, जास्त काही असं पातळ वगैरे नव्हती, अशी कोरडी केली होती म्हणून खूप छान. पत्ताकोबी थोडी आणि ते मस्त एन्जॉय केला मी. आणि तेवढ्यात आद्विक आला माझा.
आलं
नवीन Tide Plus double power special partner Sunsilk Super Coconut Cookies आणि Golden Yellow the happy makers.
माझे बच्चा. हा, ओ माझे Cute. आला तू माझे बेबी,
बाकी सगळं तर उडून गेलं, पण तुमचा परफ्यूम राहिला.
डब्बा खाऊन आला तू? क्यू. हेअर वॉश झालेले आहे आणि हेअर वॉश केले मी. तर आता थोडीशी तयार राहिले भांडे वगैरे आणि सकाळचं असं माझं रुटीन असतं. सर्व सकाळची कामं आवरून ठेवली आणि म्हटलं चला आता सर्व गावाला जायच्या आधी मी गावाला जाणार आहे, तर म्हणून मग बरीचशी कामे मी उरकून घेतली आजच. तर चला मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करतील. माझा हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.